नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव स्टेशन या ठिकाणी आहोत. या ठिकाणी जगदंबा देवी काळूबाई या ठिकाणी विराजमान आहेत आणि या ठिकाणी दरवर्षी काही ना काही उपक्रम होत असतो. आज सुद्धा या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नक्की कसं आयोजन होतं आणि दरवर्षी कसे कसे उपक्रम असतात याबाबत आपण थोडी माहिती जाणून घेऊया. ताई नमस्कार, आपली ओळख सांगावी.
मी शांता पांडुरंग राऊत.
बरं, आता या ठिकाणी देवी विराजमान झालेले आहे, नक्की कसं कसं उपक्रम असतात, दरवर्षी काय काय होतं?
दरवर्षी आम्ही देवीचा सोहळा करतो.
बरं.
सगळे शिष्य असतात माझे.
बरं.
तर 3,500 शिष्य आहेत मला.
बरं.
तर ते शिष्य सगळे असतात. मी पाचपावली करतो, देवीची गणमाळी करतो.
बरं.
आणि काही अडचणी असतात लोकांच्या, त्या अडचणी सुद्धा आम्ही दूर करतो. आणि कुणाचे काही प्रश्न असतात ते सुद्धा सोडवतो आम्ही.
बरं, तर हे जे उपक्रम आहे आपला किती वर्षापासून चालू आहे?
हा 35 वर्ष झाले मी करते हा उपक्रम देवीचा.
बरं.
आई तुळजा भवानीचा आणि आई काळूबाई.
आणि काय काय कार्यक्रम होतात तिथं?
देवीचे सोहळा असतो देवीचा, परत तुम्हाला सांगते गाणी असतात देवीचे, परत रात्रभर जागरण असतं देवीचं, गोंधळ असतो देवीचा. हे कार्यक्रम आम्ही राबवतो रात्रभर.
बरं, या ठिकाणी कोणत्या कोणत्या ठिकाणून भाविक येतात असं काय सांगा?
तसं आता मुंबईहून आलेली आहेत, काही मुंबईहून आले आहेत, काही कोल्हापूरहून आलेली आहेत, काही लोणावळ्याहून आलेली आहेत, काही खामचेटहून आलेली आहेत, काही वडगावहून आलेली आहेत, काही तळ्याडहून आलेली आहेत. अशी लांबून लांबून लोक आलेली आहेत.
काय करायचंय? काय पाहिजे तुला?
आत्ता आपल्यासोबत काही भाविक आहेत, त्यांच्याकडे आपण थोडक्यात जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, मी मीनाक्षी राऊत.
बरं, आणि राहायला कुठे आपण?
मी लोणावळ्यामध्ये.
बरं, आता या ठिकाणी जे कार्यक्रम होतात त्याच्याबद्दल आपण काय सांगाल?
असं सांगते की 35 वर्षापूर्वी आता माझी जाऊ पण मोठी जाऊ, मी धाकटी जाऊ आहे आणि ते कार्यक्रम मला लेक पण मानून घेतलेली आहे, घटमाळ केलेली आहे आणि खूप काही भाविक येतात आहे, ज्यांना ज्यांना फरक पडतो ते लोक आवर्जून येतात आहे. आणि त्यासाठी की आपल्या जे काय आपल्या मनामध्ये इच्छा आहे त्या पूर्ण झाल्यावरती सगळी संख्या जमा होत असते. की हे जे काय भाविक आहे ते सगळ्यांना काहीतरी प्रचिती घडले त्यासाठी सगळे काय जमा झालेले आहेत आणि लाभ घेतात, प्रसादाचा आनंद घेतात, गाण्यांचा, जिथं जिथं गाणी घेतात किंवा जागरण करतात तिथं आवर्जून सगळे उपस्थित असतात.
नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, नामदेव सांगो, तळेगाव स्टेशन.
बरं, राहायला कुठे आहे? बरं, आता या ठिकाणी आपण देवीच्या दर्शनासाठी आला, नक्की तुम्हाला काय अनुभव येतो?
मी पहिला आलो तर मी गुरुबहीण मानली तिला. गुरुबहीण मानली, तिच्यापासून मला भरपूर फायदा झाला आणि तिने मला शांतता केला. माझ्या अंगात एवढं येड्याचं वारं होतं, तिने एवढं शांत केलं. त्या बहिणीला मी कधी विसरू शकत नव्हतो आणि अजून बी विसरणार नाही. काय त्या बहिणीने माझ्यासाठी राव रात आणि मध्यरात्रीला बी हाक मारले तरी यायला तयार आहे. काय त्या बहिणीसाठी मी काही बी करायला तयार आहे. त्या बहिणीसाठी आणि ह्या देवीसाठी तिने कुठं बी मला बोलवा, मी यायला तयार आहे. हा, मांढरच्या काळूबाईची शपथ आहे आणि कोणाला बोलवू शकत नाही. ही बहीण आहे माझी मानलेली. काय हा.
चला. कुठे गेले?